गुंडेवाडी बारशा, आबा पाटील गुंडेवाडी बारशा आणि सागर नरोटे, संदीप नरोटे. हां, संदीप नरोटे. आणि गाडीवान कोण म्हणला? रुपेश पाटील गुंडेवाडी. डावीचं सागर बेकरी हरोली आणि उजवीचा कवटीपरान सायलेंट ओशा पोपट सगरे. गाडीवान शिवादादा. बस्तवडे शूटर पाहिजे आणि हे सोबत सोनी पाहिजे काय? गाडीवान बबलू बस्तवडे असेल मग. तळंदगी जर्सी आणि पायापाची वाडी, मालकाच नाव काय?
वाडी मेजर, वाडी मेजर.
वाडी मेजर. गाडीवान कोण आहे? पल्लोड. हां, चिंचणी दादो होय. पाटील डेरी फुल्या आणि तलाटी कुपवाड. कुप हां हां चिंटूमाळी कुप कुपवाड नाव का? तेच की चिंटूमाळी कुपवाड बैजा, जो गाव कामगार पाटलांचा दादानी घेतला, संग्राम दादांनी, बरोबर का? त्याच्यानंतर तुम्ही घेतला. दानवाड काळ, प्रकाश पाटील दानवाड काळ आणि प्रमोद दादा थोरात बैजा. गाडीवान तुकाराम. जत कोळेकरवाडी आणि यड्राव ठाणेकर. गाडीवान बघटाला असेल मग. अरुण टोपकर बैजा आणि गिरडी टोकडं. गाडीवर बंडाभाऊ जनरलला सुटणार आहे गाडी. कोल्हापूर सुंदर्या आणि कोल्हापूर बुंड घरची जोडणा.
कुठल्या गावचे?